हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज आपण एक नवीन वेगळा विषय घेतोय. वेगळा म्हणजे थो थोडासा वेगळा आहे आणि हे माझं नित्यगुरुवाणीमध्ये वाचताना माझ्या वाचनात आले आणि बरेचसे मला कमेंट आले की तुम्ही असं म्हणजे गुरुवाणीतले मी वाचते त्या त्या विषयांवर बोलत जा किंवा तुम्ही सांगत जा. तर मला असं वाटलं की हे नक्की तुमच्यापर्यंत पोचवायला पाहिजे, तर म्हणून मी हा विषय घेते आहे. तर त्याचा एक हे होईल की पन्नाशी नंतरचं जीवन, म्हणजे पन्नास वय झालं की ना नंतर आपण आपल्या जबाबदाऱ्या आपल्या मुलांवर कशा सोपवायच्या हे गुरुदेवांनी गुरुवाणीमध्ये सांगितलेलं आहे. आणि गुरुदेवांचं असं म्हणणं आहे की गुरु सद्गुरूंनी हे सांगितलं आहे की एकदा आपली पन्नाशी झाली ना का गृहस्थाश्रम असतो जो, त्यातनं हळूहळू हळूहळू आपण बाहेर पडायला लागायचं. बाहेर म्हणजे काय, बाहेर नाही जायचं, संसार सोडायचा नाही, मुलांना सोडायचं नाही. म्हणजे नवरा असेल तर त्यांनी बायकोला सोडायचं नाही किंवा बायको असेल तर त्यांनी नवऱ्याला सोडायचं नाही. पण हळूहळू आपण ते सगळे जे व्याप असतात म्हणजे संसाराचे, त्यातनं अलिप्त होऊन थोडंसं दूर व्हायला लागायचं. तर हे असं का करायचं, कारण साधारण साठीला आपण एक साठाव्या वर्षी वगैरे रिटायर होतो. साठाव्या वर्षी रिटायर होतो तर रिटायरमेंट झाल्यानंतर तुम्ही जर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या मुलांवर सोपायला लागल्या तर मुलं त्यावेळेला खूप मोठी झालेली असतात आणि मुलांना जबाबदारी घ्यायची सवयच राहिली नसते, त्यामुळे ते हे जबाबदाऱ्या घ्यायला तयार पण होत नाहीत. मग काय होतं, बाबा आता तुम्ही रिटायर झालायत ना, आता तुम्हाला काय काम आहे, आता तुम्हीच बघा ना सगळं, असं होतं. त्यामुळे सद्गुरूंनी सांगितलं आहे एकदा आपली पन्नाशी झाली ना की हळूहळू आपण मुलांना सगळं शिकवायला सुरुवात करायची. आता कसं शिकवायला सुरुवात करायची म्हणजे काय की अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सु शिकवायचं. आता लाईट बिल जाऊन तिथे भरावं लागत नाही, कारण आता सगळं ऑनलाईन होतं. पण पूर्वी आमच्याकडे आम्ही काय करायचो की लाईट बिल भरायला जाताना माझ्या मुलाला माझे मिस्टर सोबत घेऊन जायचे किंवा काही आणायला जायचं असेल तर तिथे सोबत घेऊन जायचे. म्हणजे काय होतं की आपण तिथे गेल्यावर काही त्यांनी भाव सांगितला, मग आपण भाव कसा करतो, वस्तू कशी बघून घेतो किंवा कोणती चांगली आहे कोणती वाईट आहे, हे हळूहळू त्याला तो शिकत जातो. आणि ह्याच्यासाठी मधला काळ किती, दहा वर्षाचा असतो, म्हणून पन्नास ते साठपर्यंत दहा वर्षापर्यंत मूल बरोबर ठोसून ठोसून हे करून त्याला शिकवून शिकवून तयार होतं. तर मग ही सुरुवात तुम्ही पन्नाशीला झाले म्हणजे आता आपल्या ह्या फॅमिलीमध्ये कोणी पन्नाशीच्या आसपास असेल त्यांनी लक्षात ठेवा की हळूहळू मुलांना आपल्या ह्याच्यामध्ये घ्यायला लागायचं, सुरुवात करायची. नाही तर काय होतं की जाऊ दे ना, आता कशाला जातो आणि मी पटकन घेऊन येतो ना, कशाला त्याला घेऊन जाऊ. आणि बघा साधारण आता हा मुलं व्हायचा काळ जरी लांबला असेल तरी तीस वर्षापर्यंत जरी आपली मुलं झालेली असतील तर पन्नास वर्षाचे तुम्ही व्हाल तिथपर्यंत तुमची मुलं वीस वर्षाची तरी होतात, म्हणजे अठरा ते वीस वर्षापर्यंत होतात. म्हणजे त्या ते पूर्ण सज्ञानी असतात. म्हणजे असं नाही आहे की त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टींचं ज्ञान म्हणजे कळू शकेल असं त्यांचं म्हणजे तेवढी मोठी झालेली असतात. मग आता भाजीला जातानासुद्धा जर म्हणजे वडील भाजी आणत असतील, आता बहुतेक ठिकाणी सगळ्या बायकाच आणतात, पण काही काही ठिकाणी असा रविवारी बाजार वगैरे भरतो किंवा रविवारी असे भाजीवाले येतात, त्यावेळेला घरातले पुरुष भाजीला जातात. तर मग अशा ठिकाणी जर मुलांना घेऊन गेलो तर त्यांना पण समजतं की बाजारामध्ये जेवढे आहेत तेवढे सगळीकडे आधी बघायचं, त्याच्यानंतर मग कुठे चांगली आहे, नुसतं पैशाकडे पण नाही बघायचं, कुठे चांगली आहे आणि कुठे रिजनेबल आहे हे सगळं बघायचं, भाव कसा करायचा घेताना, आणि हे सगळं बघून मग ती भाजी घ्यायची. नाही तर आजकाल काय होतं, मी बऱ्याच वेळा जाते भाजीला तेव्हा मी बघते ही आय टीमधली वगैरे मुलं येतात किंवा नवीन लग्न झालेलीच असतात, ते येतात ना, ते भाजीवाल्याकडे आले तर सगळ्या भाज्या मांडून ठेवलेल्या असतात. ते सांगतात भैया ये देना, भैया ये देना, ये ये ये, टोमॅटो घेतील, काकडी घेतील, भाजी घेतील, कोथिंबीर घेतील, आलं लसूण घेतील, कांदे घेतील, सगळं झालं, भैया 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 हे देना. का नंतर म्हणतात भैया कितना हो गया, का भैया आपला हिशोब करतो आणि त्यांना सांगतो इत इतके इतके झाले, दोनशे झाले, पाचशे झाले, काय तीनशे झाले, सगळं सांगतो. ते एकदाही शब्दाने मी विचारत नाही, मी स्वतः डोळ्यांनी बघितलं आहे की म्हणजे कोणत्या ह्याचे काय भाव आहेत हे त्यांना काहीही माहीत नसतं. नुसतं घेतात, भैयानी सांगितले एवढे एवढे पैसे, का ते गुगल पे करायचं आणि झालं, मग संपलं काम असं. तर ह्या ह्याच्यामध्ये हल्ली मी बघितले खूप फसवणूक होती. म्हणजे अगदी आमच्या इकडे जो भाजी बाजार असतो संध्याकाळचा, पहिल्या भाज्या भाजीवाल्याकडे वेगळे रेट असतात आणि शेवटी भाजीवाला बसतो त्याच्याकडे वेगळे रेट असतात. म्हणजे एवढ्या ह्या एका ह्याच्यामध्ये गल्लीमध्ये सुद्धा त्यांच्या रेटमध्ये एवढा फरक असतो. म्हणजे आमच्या घराच्या समोर एक भाजीवाला बसतो, त्याच्याकडे मेथी मेथी घ्या, पालेभाजी, कुठची पालेभाजी, जे इथे वीस रुपये म्हणजे एक पाच मिनटं चालल्यावर आम्हाला जी वीस रुपयात भाजी मिळते तीच भाजी त्याच्याकडे तीस रुपयाला मिळते. बरं, असंही नाही की खूप लांब जावं ला जावं लागतं, जवळच असतं सगळं. तर कांदेसुद्धा आता मी बघितलं की कांदे जर का कांदे बघायचे झाले तर आता खूप स्वस्त झाले आहेत उन्हाळ्यामध्ये. तर काही ठिकाणी शंभर रुपयाला तीन किलो आहेत, काही ठिकाणी शंभर रुपयाला पाच किलो आहेत. आणि ते जर जवळच्या भाजीवाल्याकडे गेलो ना तर चाळीस रुपये किलोने मिळतात. म्हणजे ही जे म्हणजे आपल्या पिढीला जे कळतं किंवा आपण जे हे करतो ते आता पुढच्या मुलांना कळत नाही. कळत नाही का कळत नाही? कारण आपण त्यांना ते ज्ञान देत नाही, आपण त्यांना ते शिकवत नाही, आपण त्यांना ते सोबत घेऊन जात नाही. म्हणून गुरुदेवांनी सांगितलं की हळूहळू हळू संसाराचा गाडा आहे हा हळूहळू हळू त्यांच्यावर सोपवायचा. आणि म्हणजे अगदी लगेच नाही, आता मधला पिरियड दहा वर्षाचा आहे, दहा वर्ष म्हणजे खूप मोठा पिरियड आहे. ते हळूहळू हळू त्यांच्यावर सोपवलं की ते त्याच्यात शिकत जातात, थोडं चुकतात पण शिकत जातात. आणि मग त्यांना कळायला लागतं की काय कुठे कसं घ्यायचं, कुठचं चांगलं आहे, कुठचं वाईट आहे. पाच एक आपण पाच मिनटं चाललो तर आपल्याला तेच म्हणजे तीच भाजी आपल्याला म्हणजे तशीच पण चांगलीच भाजी पण आपल्याला थोडी स्वस्त मिळते, हे कळायला लागतं. पैशाची किंमत कळायला लागते. नाहीतर पैशाची किंमत कळतच नाही हो आजकालच्या मुलांना. आपलं आहे पैसा म्हणून उधळायचा असं होतं. तसं झालं नाही पाहिजे म्हणून किंवा आपण निवृत्त झालो पाहिजेत. म्हणजे आपण साठ वर्षाच्या झाल्यावर, म्हणजे आई व वडील साठ वर्षाचे झाल्यावर नंतर ते मुलांना शिकवायला गेले तर ती मुलं शिकत नाही. ते असंच सांगतात की बाबा तुम्हाला वेळ आहे ना, आता तुम्ही बघा ना, कशाला माझ्या डोक्याशी कटकट करता, असं होतं. त्यामुळे ही सवय त्यांना लहान वयापासून लागली. अठरा एकोणीस वर्षाची मुलं असताना ना त्यांना मजाही वाटते की मग ते अगदी मागे लागून म्हणतात, बाबा मी येतो मी येतो मी येतो तुमच्याबरोबर, कारण त्यांना ती आवड उत्पन्न होते. मग हे जे आपण असं सगळं शिकवत गेलो, सांगत गेलो की साठाव्या वर्षापर्यंत, म्हणजे आपण जेव्हा साठ वर्षाचे होतो त्यावेळेला आपण पूर्ण निवृत्त होऊ शकतो. निवृत्त म्हणजे काय की संसाराचं हे सगळं त्यांना चांगलं शिकतात ती मुलं आणि चांगलं करायला लागतात, त्यामुळे ती जबाबदारी आपली संपते. आपण काही कामं करायची नाही असं नाही आहे, आपण कामं करायची पण मग आपण वेगळी कामं करायची. म्हणजे काय की नातवंडांकडे लक्ष द्यायचं, त्यांचा अभ्यास घ्यायचा, किंवा त्यांना कुठे जर शाळेत वगैरे सोडायचं असेल, ह्या मुलांना ऑफिसमुळे वगैरे जमत नसेल, किंवा ते त्यांच्या काय नर्सरी असेल, डे केअर असेल, तिथे सोडायचं असेल तिथे सोडायचं, तिथून आणायचं, किंवा मुलांना चांगल्या सवयी लावायच्या, लहान मुलांना नातवंडांना त्यांना चांगल्या गोष्टी सांगायच्या, त्यांच्या संगोपनात काही कमी होऊ नये म्हणून तिथे लक्ष द्यायचं. म्हणजे हा सगळा वेळ आपल्याला मिळतो. का मिळतो? कारण आपली एक जबाबदारी आपण पुढच्या पिढीवर सोपवलेली असते. मग ही जबाबदारी आपण सोपवल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ मिळतो आणि आपण त्याच्यातनं हळूहळू म्हणजे निवृत्त व्हायला लागतो. आणि मग साठीनंतर असंही असतं ना की आपले छंद, आपल्या काही इच्छा पूर्ण राहिल्या असतील, कारण संसाराच्या गाड्यामुळे किंवा ह्याच्यामुळे, ऑफिसमुळे आणि घरातल्या बाईला घरातल्या कामांमुळे, ह्याच्यामुळे काही म्हणजे कुठे जायचं म्हटलं किंवा काही करायचं म्हटलं तर तेवढा वेळ मिळत नाही आहे. म्हणून मग हळूहळू आपण आपली जे काही आवड असेल, छंद असेल ते झोपा जोपासायला मोकळे होतो. म्हणजे आपण नातवंडांवर लक्ष देऊ शकतो, घरामध्ये पण लक्ष ठेवू शकतो, किंवा मुलांना काही अडचण आली तर आपण सांगू शकतो. आणि आपण आपले छंद जोपासायचे किंवा आपल्याला कुठे फिरायचं आहे, आपल्याला जायचं आहे तर तिथे जाऊ शकतो. असं म्हणजे हे सगळं आपण करू शकतो. का? तर ही मुलांवर आपण जबाबदारी देतो म्हणून. ती जर जबाबदारी मुलांवर दिली नाही तर कायम तुम्ही सत्तर वर्षाचे व्हाल तरी सगळी घरातली जबाबदारी ही तुमच्यावरच असते आणि तुम्हालाच करावं लागतं.
हे मुलं शिकत नाहीत अगदी मोठी झाल्यावर, त्यांना शिकायचं नसतं, त्यांना ते डोक्याला कटकट वाटते किंवा त्यांचं कसं असतं, पटापट पटापट ॲमेझॉनवर वेगळ्या वेगळ्या काय आता स्विगी फिगी काय आहे त्याच्यावर सगळ्यावर ऑर्डर करायची, ते सामान सगळं घरी येऊन पडतं. बऱ्याच वेळा त्यातलं सामान खराब असतं किंवा काय असतं ते पण होऊ शकतं. मग त्याच्यापेक्षा आपण हळूहळू पन्नाशी झाली की हळूहळू मुलांवर थोडी थोडी जबाबदारी टाकली, मुलांना शिकवलं तर मुलं पण ह्या विष गोष्टीमध्ये एकदम तरबेज होतात आणि ते मग त्यांना पण ती सवय लागते ना, मग ते त्यांच्या मुलांना शिकवतात. म्हणजे हे एक रूढी आहे, परंपरा आहे, हीच चालू राहते. ह्याच्यात आणि काय वाईट नाही आहे. जर तुम्ही काही करताय तर तुमचा हक्क आहे ना की तुम्ही काय चांगलं आहे काय वाईट हे सगळं बघून घेणं हे तुमचा हक्क आहे. मला किती वेळा म्हणजे वाण्याकडे बिल दिलं साधं ना, तर आम्ही बिलात बिल दिल्यावर सामान येतं ना, त्याच्यावर पण एवढी फसवणूक असते ना. जर कुठे आपण अर्धा किलो लिहिलं असेल किंवा आपण एक किलो लिहिलं असेल तर ती वस्तू कधी कधी अर्धा किलोच येते. आणि ते जर घरातल्या बाईला किंवा कळलं नाही की अरे, म्हणजे आम्हाला तर असं म्हणजे बघितल्या बघितल्या समजतं अरे ही एक किलो नाहीच आहे आणि आमच्याकडे वजन का काटा आहे म्हणजे ते, तर ते आम्ही बघतो लगेच, तर लगेच समजतं की नाही नाही ही वस्तू कमी आहे. तर म्हणजे ते तर होतंच, बिलामध्ये पण खूप वेळेला तीस चाळीस रुपयाचा फरक असतो, भावांमध्ये फरक असतो. जर तुम्हाला भावच कळले नाही, जर तुम्हाला जगामध्ये काय चाललंय हेच कळलं नाही, तर तुम्हाला काय कळणार आहे की काय आपण कुठे फसतोय. आता हे बघा, चा वीस तीस चाळीस पन्नास रुपयाचा काही प्रश्न नाही आहे की मुलं आजकाल एवढं कमवतात की त्यांना ते असे हे पैसे म्हणजे त्यांना काही हे वाटत नाही. पण ही एक आपली नैतिक जबाबदारी आहे. मग अशामुळे आपण त्यांना प्रोत्साहन देतो आणि हे लोक मग हळूहळू फसवत जातात. मग चांगल्या लोकांना फसवतात, गरीब असतील त्यांनाही फसवतात. मग हे असं होऊ नये म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरात आपल्या मुलांना चांगलं शिक्षण चांगलं शिक्षण द्यायचं म्हणजे जबाबदाऱ्या टाकायच्या, जबाबदाऱ्या त्या पेलतायत की नाही हे बघायचं. हे बघायला आपल्याकडे वेळ असतो, कारण आपण पण प पन्नाशीला काय एवढं थकलेलं नसतो. म्हणजे पन्नास ते साठपर्यंत आपण ह्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकायच्या, ती मुलं नीट करतायत की नाही इकडे लक्ष द्यायचं आणि हळूहळू मग त्यांना त्याच्यामध्ये ते सगळं त्यांच्यावर सोपवून आपण मोकळं व्हायचं. आणि आपण मोकळं झालं की आपल्याला थोडं जर तुम्हाला ऑफिसच्या गडबडीत ह्याच्यात जर देवाची पूजा करायला किंवा काही तुमचं छंद जोपासायला वेळ मिळत नसेल तर नंतर तुम्हाला थोडा वेळ मिळायला लागतो आणि तुमच्या जबाबदाऱ्या कमी होतात. त्यामुळे हे सगळं पुढचं करायला आपण मोकळे होतो. बऱ्याच जणांना जिमला जायचं असतं, योगाला जायचं असतं बायकांना, पण त्यांना सकाळी मुलांना मुलांचं कुठे कॉलेज असतं, ऑफिस असतं, आधी शाळा असतात, त्याच्यामुळे आणि आपल्या मिस्टरांचे डब डबे द्यायचे असतील तर ते असतं, त्यामुळे त्यांना अजिबात सकाळी वेळ मिळत नाही. मग हळूहळू ह्यातनं मोकळं झालं की आपल्यालाही आपले छंद जोपासता येतात. तुम्हाला जर योगाला जायचं आहे, तुम्हाला जिमला जायचं आहे, तुम्हाला वॉकला जायचं आहे, तर तुम्हाला सकाळी वेळ मिळू शकतो. आणि हे सगळं मिळण्यासाठी लक्षात ठेवा, पन्नाशी झाली की हळूहळू आपल्या मुलामुलींवर जबाबदाऱ्या टाकत जायचं आणि त्यांना आपल्या ह्याच्याखाली म्हणजे आपण शिकवायचं त्यांना कसं काय चुकलं तर काय चूक आहे काय बरोबर आहे हे सांगून त्यांना परिपक्व करायचं. म्हणजे त्यांच्या पुढच्या त्या संसारात ते अगदी व्यवस्थित सगळं करू शकतात. आणि ही आपली जबाबदारी आहे. आणि हे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की पन्नाशी नंतर हळूहळू गृहस्थाश गृहस्थाश्रम आहे त्याच्यातनं हळूहळू निवृत्त व्हायला सुरुवात करा. पूर्ण तुम्ही एका एक दोन वर्षात लगेच निवृत्त होऊ शकत नाही आणि मग ती जबाबदारी हळूहळू पुढच्या पिढीवर सोपवत जा. म्हणजे साठीनंतर जेव्हा तुमचं हे होतं, तुम्ही रिटायर होता, त्यानंतर हळूहळू तुम्ही त्याच्यातून निवृत्त होता आणि तुम्हाला तुमच्यासाठी वेळ मिळतो. त्यामुळे आता जे कोणी पन्नासच्या आसपासचं असेल त्यांनी लक्षात ठेवा, हळूहळू हळू आपल्या मुलांना शिकवत जा. पटलंय का तुम्हाला? पटलं असेल तर तुम्ही ल लगेच अनुकरण करायला सुरुवात करा. धन्यवाद.